चिऊताई दार उघड, एक गोष्ट काऊची, एक गोष्ट चिऊची अशा गोष्टी सांगत आणि प्रत्यक्ष चिऊताई दाखवत लहानपणी आई आपल्याला घास भरवायची. असे अनेक आजी आजोबा आपल्या नातवांना आजही अभिमानाने सांगतात, पण त्यांना ती चिऊ खरोखर दिसायची. आता कुठे बरं गायब झाली ती चिऊताई? अशा मुलांच्या प्रश्नाला आपण निरुत्तर होतो, कारण आपल्या अंगणात दिसणारी चिऊ त्यांना आता आपल्या बागेत नेऊन दाखवावी लागते. आता बागेतील चिऊही गायब होण्यापासून वाचवायची असेल तर आजच्या जागतिक चिमणी दिनाच्या दिवशी चिऊ वाचू अभियान राबूया, असं आवाहन पक्षीप्रेमींनी केलं आहे. काँक्रिटीकरणाचा परिणाम म्हणून सध्या आपल्या शहरात काँक्रिटीकरणामुळे झाडे कमी झाल्यामुळे, वन्यसंपदेत घट होऊ लागल्यामुळे नेहमी माणसांच्या संपर्कात राहणारे विविध प्रकारांचे पक्षी प्राणी आता कुठेतरी हरवले आहेत. आता आपल्या मेट्रो शहरात चिमण्यांच्या चिवचिवटाने सुरू होणारा दिवस फारसा अनुभवाला येत नाही. आज चिमण्यांची संख्या कमी झालेली दिसते. खरं म्हणजे भारतात सगळीकडे सर्वात जास्त संख्येने सापडणारा, विणीचा हंगाम वर्षभर असू शकणारा, माणसाच्या जवळपास राहणारा आणि त्यामुळे नेहमीच दृष्टीस पडणारा पक्षी म्हणजे चिमणी होय. परंतु आता तिच्यासाठी अंगण नाही, झाडं नाहीत, वळचळणी नाहीत आणि आपल्या घरांमध्ये तिच्या घरट्यांसाठी छोटीशी जागाही नाही. पर्यावरण वृद्धीसाठी आवश्यक असलेल्या अन्नसाखळी चक्रातील पक्षी, प्राणी आणि माणूस हे महत्त्वाचे घटक आहेत. त्यातील एक चिमणी. पर्यावरण दूषित करण्यास जबाबदार ठरणारे छोटे कृमी, कीटक हे तिचे प्रमुख खाद्य आहेत. असे कृमी कीटक खाणारे चिमणीचा ऱ्हास व्हायला लागली तर पर्यावरणच धोक्यात येईल, असा इशारा पक्षीमित्र आणि शास्त्रज्ञांनी दिला आहे. भारतातही मुंबई, पुणे, नाशिक या शहरातून अनेक संघटना चिऊला वाचवण्यासाठी पुढे आल्या आहेत. चिमणीला वाचविण्याचे आपले उद्दिष्ट समोर ठेवत त्या अनेक प्रकारच्या जागृती करतात. नाशिक येथील नेचर फॉर एव्हर सोसायटीच्या संस्थापक आणि निसर्गरम्य मोहम्मद दिलावर आणि फ्रान्समधील इकोसिस ॲक्शन फाउंडेशन या संस्थांनी इतर स्वयंसेवी संस्थांसह चिमण्या कमी होण्याची कारणे शोधण्यासाठी अभ्यास केला. पिंपरी चिंचवडमधील पक्षीमित्र उमेश वाघेला यांच्या अलाइव्ह या संस्थेच्या वतीने तर वर्षभर चिऊ वाचू अभियान राबवले जाते. चिमण्यांना मदत करण्यास सुरुवात केली आणि चिमण्यांची कमी होणारी संख्या हा वातावरणातील वाढत्या प्रदूषणाचा परिणाम आहे काय ते तपासून पाहण्यासाठी जगभर चळवळ उभारली. चीनमध्ये सांस्कृतिक क्रांतीच्या काळात चिमण्या मारण्याचे अभियान राबवले. त्या काळात पर्यावरणाच्या पट्ट्यातील एक घटक असलेल्या चिमण्या मारल्याने पर्यावरणापुढे उभे राहू शकणारे धोके लक्षात आले. त्यानंतर अनेक वर्षांनी जगभरच तज्ज्ञांच्या अभ्यासांती चिमणी जगायला हवी याची जाणीव होऊन 2010पासून 20 मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातोय.
आज या दिवशी लोकांमध्ये चिमणी वाचवण्यासाठीची जागृती करण्यात येते. तिचे अन्नसाखळीतील पर्यावरण आणि पर्यावरणातील महत्त्व समजावणे, चिमणीला जगण्यासाठी योग्य अशी परिस्थिती निर्माण करणे, चिमणीसाठी विशेष जनजागृती सुरूच ठेवणे, त्याचबरोबर चिमणीला बाभळीसारख्या नैसर्गिक अधिवासाबरोबरच घरटे बांधण्यास अनुकूल गोष्टी उपलब्ध करून देणे, घराभोवती शक्य असल्यास छोटी झाडे झुडपे लावणे, आपल्या घराजवळ बाहेर चिऊताईसाठी दाणा पाणी ठेवा. पर्यावरण चक्रातील मुख्य घटक असलेल्या चिमणीला म्हणजे चिऊताईला वाचवण्यासाठी एक दिवसच नव्हे तर वर्षभर अभियान राबवावा, कारण चिऊ वाचली तरच भविष्यात पुढच्या पिढीला दाखवता येईल, असं आवाहन पक्षीमित्र उमेश वाघेला आणि त्याचबरोबर सबंध महाराष्ट्रातील पक्षीमित्रांनी केलं आहे. मोबाईल टॉवरच्या सिग्नलमुळे नामशेष होऊ पाहणाऱ्या चिऊताईंच्या आवडीची झाडे लावूया असा उपक्रम घेऊन शहरातील तरुणाई सरसावली आहे. निसर्ग माझा परिवारानंही स्वतः पुढाकार घेत शहरवासी सामाजिक संस्थांनाही आवाहन केलं आहे. हा परिवार वड, उंबर, विलायती चिंच, बोराची झाडं शहर परिसरात लावणार आहेत. समाजातली पर्यावरण संवर्धन संदर्भातली सजगता आता वाढते आहे. आज अनेक ठिकाणी चिमण्यांच्या संवर्धनासाठी अनेकांच्या अथक परिश्रमातून चिमण्यांना मानवाच्या वस्तीमध्ये त्यांच्या हक्काची घरे मिळत आहेत. निसर्ग माझा सखा स्पॅरो पार्कच्या माध्यमातून बसविलेल्या जवळपास सर्वच घरट्यांमधून चिमण्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. पर्यावरण संवर्धनावर कार्य करणाऱ्या विविध सामाजिक संस्था आणि मान्यवरांचं या विषयावरती खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य आणि कार्य सुरू झालं आहे. छोट्याशा चिमण्यांची बुद्धिमत्ता, त्यांचं निरीक्षण, अन्न संकलन या साऱ्या गोष्टी अभ्यासताना आपण कोणीच नाही असा अनुभव येतो. या चिमण्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास न देता लांबून या साऱ्या गोष्टी पाहत राहणं आणि समजून घेणं म्हणजेच एक वेगळीच अनुभूती असते, असं निसर्गप्रेमी अरविंद म्हेत्रे त्याचबरोबर विद्या फगरे भोसले यांनी आपल्या अनुभवातून सांगितलं आहे. चिमणी दिनाच्या निमित्ताने येत्या पावसाळ्यात विविध ठिकाणी चिमण्यांना आवडणाऱ्या वृक्षांची लागवड करण्याचा संकल्प या निमित्ताने करण्यात आला आहे. प्रत्येक सजीव प्राण्याला जीवनातील सुरक्षितता महत्त्वाची असते, म्हणूनच भरपूर पाने व फळे फुलांनी त्याचबरोबर बहरलेल्या आणि वड, पिंपळ, उंबर, बांबू, पेरू, चिकू, बोर, इलायती, चिंच, बाभूळ अशा प्रकाराची झाडं लावण्याची गरज सध्या भासत आहे. यासाठी निसर्ग माझा परिवारानं मोहीम हाती घेतली आहे. आपण त्यांना सर्वसामान्य सोलापूरकर सहकार्य करूया. चिमणी दिनाच्या
आज आंतरराष्ट्रीय चिमणी दिन आहे.
पक्ष्यांच्या कुळातील एक छोटी पक्षी म्हणजेच घर चिमणी. प्राचीन काळापासून माणसाच्या वस्तीत माणसाला जवळ करून अतिशय सलगीने वागणारा हा पक्षी आज मानवी अतिक्रमणामुळे किंवा काळाच्या ओघात फार कमी होत चालले आहेत. संख्येनं अतिशय कमी होत चालले आहेत. या चिमण्या आपल्यापासून दूर जाऊ नये या उद्देशानं 2010मध्ये चिमणी दिवस करण्यास प्रारंभ झाला आहे. तेही भारतात, विशेष करून नाशिक.